तर बघा काय बातमी आहे. पवित्र प्रणालीद्वारे भरती जाहिरात टप्पा दोन, इंदिरा बहुउद्देशीय महिला विकास संस्था वर्धा. इंदिरा बहुउद्देशीय महिला विकास संस्था वर्धा, जिल्हा वर्धाद्वारा संचालित गांधीधाम कनिष्ठ महाविद्यालय विद्या वर्धा येथे खाली नमूद केलेल्या सहा शिक्षक उच्च माध्यमिक सहाय्यक शिक्षक अंशदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा आता इथं एकूण दोन दोन जागा आहेत. मराठी माध्यम आहे दोन्ही याचं, हायर सेकंडरी टीचर आहे दोन्ही बी. वेतन श्रेणी आहे एस सिक्स्टीन एक लाख बेचाळीस हजार चारशे आणि पहिलं पद आहे पार्टली एडेड चाळीस टक्के अनुदानाचा प्रकार आहे मॅथमॅटिक्ससाठी आणि लँग्वेज इंग्लिश लँग्वेज मराठीसाठी. शिकवण्याचं माध्यम मॅथमॅटिक्ससाठी इंग्लि इंग्लिश आहे. आवश्यक आहे पोस्ट ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. नंतर लँग्वेज इंग्लिश लँग्वेज मराठीसाठी पोस्ट ग्रॅज्युएशन आणि ग्रॅज्युएशन आवश्यक पात्रता. सूचना आहेत समांतर आरक्षण व्यतिरिक्त पदाचा तपशील विजा एक आणि इतर मागासवर्ग एक. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहतील. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून सव स्वयंप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन कर्ज अर्ज करू शकतील. शिक्षण सेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरती सविस्तर जाहिरात पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, पवित्र प्रणालीद्वारे भरती टप्पा दोनची जाहिरात आहे. लोकशिक्षण मंडळ देवडी जिल्हा वर्धा. लोकशिक्षण मंडळ देवडी जिल्हा वर्धा संचालित जनता प्राथमिक शाळा देवडी जिल्हा वर्धा येथे खाली नमूद केलेल्या आहे शिक्षण सेवक या अनुदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा आता मराठीसाठीच पद आहे ग्रॅज्युएट टीचरचं एक ते पाचसाठी constitutive of pay U G T सोळा हजार मानधन आहे. प्रकार अनुदानाचा शंभर टक्के, विषय ऑल सब्जेक्ट, शिकवण्याचं माध्यम मराठी, आवश्यक पात्रता एच एस सी ट्वेल्थ आणि व्यावसायिक पात्रता डिप्लोमा म्हणजे डी एड आणि T E T C E T D दोन्ही पे सी टी ई टीचा पेपर एक, सी ई टी पेपर एक दोन्ही चालतील आणि एकूण पद आहेत दोन. निरंक समांतर आरक्षण व्यतिरिक्त पदात तपशील अनुसूचित जाती जमाती एक आणि इतर मागासवर्ग एक. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम उमेदवारासाठी बंधनकारक राहतील. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. शिक्षण शिक्षण सेवक भरतीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरती सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.